श्री शिवलीलामृत अध्याय 11वा. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वत्यै नमो. श्री गुरुभ्यो नमो. श्री सांब सदाशिवाय नमो. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, जे रुद्राक्षधारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखेमाजी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवुनी, त्यावरोनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्यासमान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवते 24, 6 6 करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तरशत माळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्षजप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन. इतिहास ऐका येविषयी. काश्मीर देशींचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेकसंपन्न प्रधान, परम चतुर पंडित, प्रजादायात भुसूर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सुत सभाग विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निःसीम सावधान शिवध्यानी, बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिकसंगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघेजण सर्वालंकारुपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी, आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य पाहाणे, शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, यासी का नावाडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशा सवे वेष्टीत ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी, जो कृष्णद्वैपायनाचा जनिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता, जो वसिष्ठाचा नातू तत्वता, राक्षससत्र जेणे केले, जैवी मनुष्ये वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र जाळीले सत्र करुनिया, जनमेजय सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येची राहविले, पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले. मग वाचले रावणादिक विरंचीस दटावुनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे, तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जा पै केले. ते सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. यालागी ध्वनितार्थ बोलिला आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशा, ज्याचा नातू होय शुक योगींद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घारा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणिती, षोडशोपचारी पूजिती, भाव चित्ती विशेष, समस्ता वस्त्रे भूषणे देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे, नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करीती कोणासी, इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अणुमात्र, गजवाजियानी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हांसी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंद्रीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतियेचे, त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वीमाजी निःसीम स्वरूप, ललिताकृती पाहोनी कंदर्प, तन्मय होवोनी नृत्य करी, जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छात्र, रत्नखचित याने अपार, भाग्यापार नाही तिच्या, रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा, विचित्र वसने दिव्य सुवास, हिरणमय रत्नपर्यंतक राजस, चंद्ररश्मीसम प्रकाश, शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गोमहिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस, दासदासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्न तटस्थ होती कोकिळा, जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान.
तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेशा असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता. इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत, नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजेत. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेंची बांधी प्रीतीने करी शिवलीलामृत पुराण श्रवण. तेही ऐकती दोघे जण. सवेंची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यांसही घटसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागोन सदाशिव पातला सौदागराचा वेश धरला. महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होवोनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मीण 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेंची त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी. म्हणून वरदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुकचरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अन जन धावो लागले चहुकडून. एकची हाक जाहली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी. तव अग्नी वाते चेतला तैशामाजी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती. तेधवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी एकोन.
वक्षस्थळ घेत बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला, समीपाला कुंडाच्या. अतिलाघवी उमारंग, जो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेग. नमः शिवाय म्हणवुनी.
ऐसे देखता महानंदा.
बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा, कोशसमवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्तीसहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान, हर हर शिव म्हणवून उडी निःशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रगटला कपळमौळी, दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकटी पाळी भक्तांते, माथा जटांचा भार, तृतीयनेत्री वैश्वानर, शिरी झुळझुळ वाहे नीर, भयंकर महाजोगी, चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ खट्वांगधारी, भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघुरला, नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्यमुंडाचे हार, सर्वांग वेष्टीत फणीवर, दशभुजा मिरविती. खाली तुमच्या दिलेल्या संपूर्ण पाठ्यभागातून सर्व अंक डिजिट्स काढून टाकलेली शुद्ध आवृत्ती दिली आहे. श्लोकांच्या शेवटी दिलेली श्लोकसंख्या जसे की 81 देखील काढून टाकली आहे. वरचेवरी कंदूक झेलीत, तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरीत, हृदयकमली परमात्मा म्हणे, जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे मागवरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा, माता बंधुसमवेत. महानंदा विमानी बैसत, दिव्यरूप पावोनी त्वरित, नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही आधिव्याधी, क्षुधातृषाविरहित, त्रिशुद्धी, वेदबुद्धी केची तेथे, नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मद मत्सर नाही निःशंक, जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे, जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धवलागारे, भक्ताकारणे निर्मिली, जेथे वोसणता बोलती शिवदास, ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशा सांगे भद्रसेनास, म्हणे हे कुमर दोघे निःशेष, कुक्कुट मर्कट पूर्वींचे, कंठी रुद्राक्षधारण, भाळी विभूती चर्चून, त्याची पूर्व पुणे करून, सुधर्म तारक उपजले, हे पुढे राज्य करतील निर्दोष. 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लाविती बहुतांस, उद्धरितील तुम्हाते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतुकेन मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षई करीती, आयुष्यप्रमाण किती?
सांगा यथार्थ गुरुवर्या, बहुत करिता नवस, एवढाची पुत्र आम्हांस परमप्रियकर राजस, प्राणांहुनी आवडे बहु, तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हांसी ऐकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै, प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी. भादसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाणपा, आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला, अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी, अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे, करुनिया हाहाकार, वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशा सावध करोनी गोष्ट सांगे, नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. जै पंचभूते नवती समग्र, शशिमित्र नवते तै, नवता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार, तेथे झाले स्फुरण जागर, अहं ब्रह्म म्हणूनिया ते ध्वनी माया सत्य, तेथोनी जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिविच्छे करुनिया सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रुहिण, तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता, विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले, चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन, त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना, बहुत करी हा जतन, त्याहुनी आणि थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वये बोले, जे रुद्राध्याय ऐकती पती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण, थोर जप तप ज्ञान, त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शने तीर्थे पावन, स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती, जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण, किती म्हणून वर्णावा, रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्रनगर, पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्य निर्मिली दारुण, तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचली, त्यांसी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष, तेणे ते जावोनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती, नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान, हरी विशेष हर गौण, ऐसे म्हणती. जे त्या लागून आणोनी नरकी घालावे, रुद्राध्याय नावडे ज्यासी, कुंभीपाकी घालावे त्यासी, रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भादसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेकधार धरी मृत्यू दुरी होय साच अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्री उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदीन राये धरिले दृढ चरण सद्गत होवोनी बोलत सकळ ऋषिरत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्युभय शोक गुरुरक्षी त्यांपासुनी तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुजसवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यासध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यांत आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी मध्याह्नी आला चंडांश मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांगासारखे तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावोनी आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळभवांडी दुजी नसे ते तेजे जैसे गभस्ती दिगंततम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन त्या काळपुरुषासी धरून करीत ताडण गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भादसेन करी जय जयकार ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तैवेळे देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंक गर्जे अवघ्यात थोर मुखद्वयांची महासुस्वर मृदंगवाद्ये गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकती भैरी नादन माये नभोदरी. असो भदसेन यावरी विधियुक्त होम करीतसे षड्रसन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी दक्षिणेलागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे.
मागे पुढे पाहू नका, सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकिली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशीक्षेत्रावरी स्वर्धुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमण लिंग अर्जिचे, की निर्दैवासी सापडे चिंतामणी, की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भवनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादिकयादुहृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण, वंद्य जे का सर्वांते, जो चतुष्षष्टिकळा प्रवीण निर्मळ, चतुर्दश विद्या करतळामळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की, हे कमळभवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडांतुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणाग्नी गारपत्य आहुनी उभे ठाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित. भद्रसेन धावोनी धरिती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे, स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू, त्रिभुवनी गमन सर्व तुझे, काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे, मार्गी येता शिव दूत चौघे देखिले, दशभुज पंचवदन, तीही मृत्यू नेला बांधोन, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्ररक्षणार्थ. ते वेळा शिवे वीरभद्रमुख्य पाठविला, मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसुत ऐका ते, तू कोणाच्या आज्ञेवरून आणि होतासी भद्रसेननंदन, त्यासी 10 सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये, तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिम तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणि होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव द्वादशवर्षी मृत्यूचीन गंडांतर थोर होते, ते महत्पुणे निरसुनी सहज 10 सहस्त्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु, मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडोनी स्तवन करीत, हे अपर्णाधव हिमनगजामात, अपराध न कळत घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी, आणिक सहस्त्र रुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निःशेष, शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष, तो शिवरूप याची देही, तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण, ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती, त्यासी होय आयुष्य संतती, त्यांसी काळ न बाधे अंती, वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य, केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापापपर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता.
गंडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेग राव जाणा जाता झाला तपोवना शिवनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण. स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाचबाधा रोग दारुण न बाधित सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामास. हे निंदी तो चांडाळ निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे. जेवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदीन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्जमिलीन श्रीधरस्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड. एकादशाध्याय गोढा. इति एकादशोऽध्यायः समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.